थाटला विवाह मंडपी, सुरहासनेचा घुमितो मंडपी, कुंदके दाटती वधूच्या ओदरी, सोहळा थाटला विवाह मंडपी. लेक तू आईची, लक्ष्मी सासूची, आठवण राहू दे आईच्या मोलाची. जन्मुनी आठवे करणी वधूची, सोहळा थाटला विवाह मंडपी, दंत हा सावळा घुमितो मंडपी. शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान.
सीताराम रमेश मंदवा तसा की पार्वती शंकरा, ऐसी हिनवणी शोक बननी लक्ष्मी येते घरा, प्रीतीचे वरमाळा घालुनी गळा, चला सुखे संगती संसार सुखरूप होऊनी रहा, भूयात सदा मंगल शुभमुहूर्त सावधान. आली लग्न घटी समीप, घेऊनिया वागरा, मधुपुर्क मधुपुर्क पूजनं करा, अंतरपटा ते धरा, दृष्टा दृष्ट न करता दोघे करावी उभी, वाजंत्रे बहु गर्वलाल करणे, कुर्यात सदा मंगल शुभमुहूर्त सावधान झाले. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं तदेव विद्याबलं तदेव लक्ष्मीपते देव.
माझ्या सोनूचा, सोनूचा सोनवणी रंग, मोत्याने भराईला भांग.